Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, पावभाजी झटपट मसालेदार अगदी सोप्या पद्धतीनं. पाहू शकता किती आकर्षक आणि परफेक्ट आपली झालेली आहे पावभाजी. तर चला मग पावभाजीला सुरुवात करूया. लागणारे साहित्य: एक बटाटा वरची साल करून काढून मी कट करून घेतला आहे. फ्लावर पहा अतिशय बारीक असा कट केलेला आहे. 2 टोमॅटो कट केलेले आहेत. शिमला मिरच 2 बारीक कट केलेले आहे. पत्ताकोबी बारीक कट करून घेतलेला आहे थोडासा. हे पूर्ण सारण मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. प्रथम बटाटे स्वच्छ करून धुवून आपण कट करून घेतलेले कुकरमध्ये घालायचे आहेत. फ्लावर अतिशय बारीक कट केलेला स्वच्छ धुवून घालायचं आहे कुकरमध्ये. शिमला मिर्च घालायची आहे आपल्याला कुकरमध्ये. परत पावभाजीला आपल्याला सुंदर कलर येण्यासाठी बीट घालायचं आहे. पाहू शकता मी कसं कट केलेलं आहे. बीट घालायचं आहे आणि तुमच्याकडे बीट नसेल तर तुम्ही गाजरही घालू शकता. परत पत्ताकोबी घालायचं आहे. वाटाणे घालायचे आहेत, रात्री भिजू घातले होते ते. आता टॅमॅटो घालायचा आहे. तुम्ही कुकरमध्येही घालू शकता किंवा फोडणीतही घालू शकता. आणि आता मी एक तांब्या पाणी घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं सुंदर सारण झालेलं आहे. आता कुकरमध्ये 4 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. सारण आपलं थंड केलेलं आहे. पाहू शकता आता आपण आतलं सारण कसं झालेलं आहे पहा. अशा प्रकारे आपलं आतलं सारण झालेलं आहे. प्रकारे आपल्याला पूर्ण सारण बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आहे, कारण भाजी एकदम एक गाढा होते. कंप्लीट आपल्याला 5 मिनिटं लागेल. आपण बीट घातल्यामुळे पहा किती सुंदर कलर आलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं सारण बारीक झालेलं आहे. एक जीव घोटीव पहा. चला आता आपण तडका मारू. पाहू शकता गॅस सुरू केलेला आहे, पसरट भांडं ठेवलेलं आहे आणि आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. बटर जास्त प्रमाणात टाकायचं आहे आणि तेल थोड्या प्रमाणात टाकायचं आहे.
पाहू शकता, पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचं आहे. मोहरी, जिरे, बारीक कट केलेला घालायचा आहे अतिशय. परत हे आपलं सारण पावभाजी मसाला जास्तीत जास्त घालायचा आहे, टेस्ट परिपूर्ण लागते. मी 2 पुड्या घालत आहे सोहाना कंपनीचा. चटणी घालायची आहे. हे सारण पूर्ण आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्या चवीनुसार मीठ राहिलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. हा कलर फक्त आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपण बीट घातलेला आहे आणि अख्खं एक बीट घातले आहे. पहा, वासही खूपच सुंदर दळवळत आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता, लसण पेस्ट आणि आपले अद्रक राहिले होते ते थोडंसं पॅनमध्ये मी तडका मारून घेतला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि हे पूर्ण सारण आता परफेक्ट आपल्याला कंप्लीट हे सारण आपल्याला 10 मिनटं गॅसवर, कमी गॅसवर उकळू द्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण रस्सी उतरली जाते आणि सारण एकजीव होते. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला 5 ते 10 मिनटं सारण कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपली भाजी गाढा होते आणि रस्सी परिपूर्ण अशी उतरते. पाहू शकता, अशा प्रकारे आता आपली पूर्ण भाजी झालेली आहे. तर चला मग आता आपण गॅस बंद करू आणि पाव भाजून घेऊ. बटर टाकायचं आहे. पाहू शकता, मस्त असा बटर आपला वितळला आहे. पाहू शकता, अशा प्रकारे पावभाजी मसाला टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. आणि पाव कट केलेला पूर्ण तुम्ही 2चाही कट करून तळू शकता पाव खालीवरी किंवा 4चेही. पहा किती सुंदर परतून झालेला आहे आपला पाव. पाव जसा तुम्ही व्यवस्थित परतून घेचाल तशी टेस्ट अधिक वाढते पावभाजी खाताना.
तर अशा प्रकारे पूर्ण आता पाव आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पाव अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण मसाला आतून बाहेरून लागला पाहिजे आणि परतलेही पाहिजे बटरमध्ये पाव. पहा, अशा प्रकारे मी पूर्ण बटर परतून घेतले आहेत. पाहू शकता, अशा प्रकारे अप्रतिम अशी पावभाजी झालेली आहे. पाहू शकता, पाव ही किती मस्त तळले गेलेले आहेत मसाला घालून, परत कोथिंबीर वगैरे घालून, आणि किती लूज झालेले आहेत, किती मऊ झालेले आहेत. पहा, भाजी ही किती गाढा झालेली आहे. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर अगदी थोडी जरी माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.